आजपर्यंत मागच्या पन्नास वर्षामध्ये करू शकले नसेल. आणि तेच काम मी तुम्हाला सांगतो की आजही पराभवानंतर समाधानाने मी झोपू शकतो, कारण की जरी मला विरोधात मतदान लोकांनी टाकलं असेल तरी विरोधात मतदान टाकणारा माणूस सुद्धा म्हणतो की काम करावं तर सुजय विखेनीच करावं, नाही तर दुसऱ्याचा घास नाही. हे काम आपण करून दाखवलं. हे तुमच्या कौशल्याने आणि कर्तृत्वाने, तुमचं कार्याने तुमचं नाव तुम्हाला समाजामध्ये करावं लागतं. आता काय भाषण ऐका, ए ए चालू द्या. योग्य डॉक्टर योग्य आजाराला मिळाला, योग्य पेशंट मिळालेत. आता सगळ्यांनी आनंदाने आपण पुढे जाऊ. कारण नसताना माझ्या एखाद्या भाषणाचा परिणाम त्यांच्या आमदारकी व्हायला नको. म्हणून आज वांबोरी चारीचं भूमिपूजन करत असताना माझी वाईट सवय असते की मी एखाद्या गोष्टीला चांगल्या पद्धतीने अजून करू इच्छितो. म्हणून तीन बदल आपल्याला या वांबोरी चारी प्रकल्पामध्ये करायचे, जे आम्ही तुमच्यासाठी करणार आहोत. आज जरी टप्पा दोनचं भूमिपूजन आपण घेत आहोत तरी सुद्धा वांबोरी चारीमध्ये आपण मुळा धरणामध्ये चौदा टीएमसी पाणी असून देखील पाणी उपसा करणं शक्य होत नाही, कारण की आपला फुटबॉल उघडा पडतो. पुढच्या वर्षभरामध्ये महायुतीचं सरकार परत आलं तर आपण, मी तुम्हाला शब्द देतो आणि कर्डिले साहेबांच्या वतीने शब्द देतो की धरणामध्ये पाच टीएमसी पाणी जरी उरलं तरी वांबोरी चाली चालत राहील असं प्रावधान आपण करून तुम्हाला देऊ. एवढंच नाही, पण आज वांबोरी चारीचं आरक्षण.